मार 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 ते बस खेळत गेम हजार वेळ सांगितले गेम चे नाद नीड होशील तू तुझं लक्षात तरी आहे का रे काय चालले दुनिया मध्ये इतेल काय कथा मला काय करायची हं बरोबर आहे ना तु प्रेम तू थोडे तो ना केले मी एकटीनेच केले तुझ्यावर बरं आता काय झालं मग काय झालं म्हणजे तुला मी सांगितलं होतं दोन तीन दिवसांनी पाहून येणार बघायला हा म्हणली होती वा तुला नाही तरी काही घेणे देणच नाहीये ना आधीच सांगायचं ना मी कशाला आली असते इकडं काय घेण देण नाही काय झालंय नेमकं मला सांग अरे ते पाहुणे बघून गेले त्याचा हो आलाय काल आणि तारीख पण काढायला लागले घरचे मग आता बसत करत मी असं कसं तारीख काढायला लागले तुझं काहीच म्हणणं नाही का आणि मी किती नाही म्हटलं तुला सांगितलं तर मी माझ्या घरी किती नाही म्हटलं ते ऐकणार का तुलाच काहीतरी करावं लागणार सांगितलं होतं सांग की घरच्यांना मग तू पण नवरा नाही आवडत म्हणून मी एकटेच सांगू का आवडत नाही त्याला काहीतरी कारण असेल ना सगळं त्याच्यात धंदा करतोय दिसायला चांगलाय काय गोष्टी आहेत आमच्या काष्टीमध्ये मग मी काय बोलायचं बरं घरच्यांना एवढंच पटलंय तर कर लग्न मग करते ना म्हणून आले ना जग मारायला मग काय सांगत नाही अरे ज्याला नाही म्हणायचे कारण लागत नाही लग्न ना तो घरी येऊन पण सांगतो हे पण लक्षात ठेव अरे मग येणार मी नाही म्हणलंय का तुला मग चल ना, ना आता घरी सांगूयात आपण आणि आपलं लग्न का नको आता अरे मम्मी पप्पा घरी नाहीत मग नको की त्यांना घेऊन जायला मी असतं का तू तर बोलून बघ ना मग घरचे येते तू फोन करून सांगून घरी मी एकट सांगू का अरे तू सांग मी सांगतो नाही बाबा मला हांतील ते मग आज असं जमतोय मला तिथे येऊन हाणले मग आणि मग दोघांनी दोघांनी सांगितलं कस काय हा बरं कसं काय नाही हानायचे दोघांना हा मग तर तू आधी सांग प्रेमात आईला सांग आईचांना सांगन हळूहळू होईन मग ऐक नाही ऋषी तू घरी सांगून घरच्या नाही घरी घरी घेऊया डायरेक्ट आपण सगळं सगळं तू आता आत्ताच म्हणते आता घरचे नाही मी काय करू बस संध्याकाळी पर्यंत तरी उद्या येऊ उद्या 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 करणार माझं लग्न होऊन गेलं का मग बसतस या दिवशी मी, मी खरंच सांगते तुझ्या शिवाय तुला माहिती आहे ना मी तुझ्या सोबत दुसरा कोणाचा विचार पण नाही करू शकत जसं लग्नाचा घरी मला तर खरं असं वाटतं मी जीवच देऊन अरे पण मी कुठं काय तुला म्हणल लग मी लग्न नाही करायचं म्हणून लग्न करायचं नाही म्हणलं माझं लग्न झालं तू बोलणार आहेस का अरे बाई आता घरी घरची गेर राहते तू कसं समजून घे ना बाहेर गेली थांना एक दोन दिवस अजून तू घे ना मला समजून यार तू तू बोल ना तुझी हिम्मत तरी कर घरी सांगण्याची अरे मी मी सांग ना तू सांग बर पोरसोरांच काम आहे सोड जाऊ दे तुला करायचं नाही माझ्यासोबत नाही रे लग्न नसतं करायचं मग एवढं जीव का जाऊ दे तू काय ऐकत नाही तू ऐकत नाही तुला माहिती पण नाही माझ्या घरी काय चाललंय काय नाही चालले ऋषी ऐक नाही माझ्यासोबत बर चल येतो मी साध्याकाळी येतो घेऊन तुला ना माझी काळजीच नाही माहिती तू का रे तुझी आता विचार करते मी कवाच केलेला आहे ना तुला असं वाटत नाही माहिती मला काळजी नाही म्हणून अरे काळजी नसते प्रेम केलंच नसतो तुझ्यावर का सोडून दिलं असतं माहितीये का आणि तुला वाटत असं बाकीच्या पोरांसारखं फक्त आज आहे मग हा येतो मी तू काळजी नको तू तु। जर असं किरकोळ गोष्ट टेन्शन घेतलं कसं व्हायचं सांग बरं अरे नुसते बघून गेलेत बघून करतोय तुला बघून गेले त्यांचं कामच होकार आता आजकाल पुरे भेटत नाही तर मग तू त्यांचं होकार होकार देणं कामच आहे माहिती ना पप्पा कसे दोन दिवसात पण लग्न लावून देते असं कसं लावून देते हौस मौस करते नाच ना हा मग म्हणून तर म्हणते तू घरी बोल ना मग सगळं व्यवस्थित होईल ना एवढं अरे तू तू टेन्शन नको एक काम कर मी येतो सांगतो तुझ्या घरी तु हा घरच्यांना घेऊन येतो मस्त मागणी घालू तू काय टेन्शन घेऊ नको प्रत्येक गोष्टी चिडचिड करायला लागले कसं व्हायचं बरं ठीक आहे मी आज तुला लास्ट आज वॉर्निंग देते ने ने गर दे आ, तू जर आता नाही ना लवकर घरी सांगितलं तर मी खरंच जेव दे टाकलो परत आली तिथं तू तुला तसंच वाटतं ना मी नाही जीव द्यायची तुला घेऊन जीव देईल काळजी नको तू कस थोड्या थोड्या गोष्टी जीव द्यायला जाते का मी फक्त तुला सांगून ठेवते तुला कळाव माझं प्रेम की मी नाही राहू शकत तुझ्या शिवाय नाही विचार करू शकत एवढे दोन तीन वर्ष मला काढायलाच नाही तू आता दाखवतो दोन दिवसाचं अरे तू कस थोड्या थोड्या गोष्टी जीव द्यायला निघाल्या मग कस सांग बरं तुला माझं प्रेम कळावा हा आता दोन तीन वर्ष नाही कळालं आता तू दोन दिवसांनी सांग ना रे बर ठीक आहे मी वाट बघते तुझी तू नक्की घरच्यांना घेऊन येशील घरी हा येतो येते मी काहीतरी केलं पाहिजे आपण नाही ती जायचं नाही सांगतोच